पश्चिम रेल्वेच्या पालघर रेल्वे स्थानकाजवळ ओव्हरहेड वायर तुटल्याने पश्चिम रेल्वेची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. यामुळे मुंबईतून संध्याकाळच्या सुमारास घरी परतणाऱ्या चाकरमान्यांसह अनेक प्रवासी हे पालघर जिल्ह्यातील पालघर, बोईसर, सफाळे, केळवे या रेल्वे स्थानकांवर अडकून पडले.
काही प्रवाशांची मागणी डहाणूपर्यंत आहे, ते पण आम्ही प्रयत्न करतोय. पालघरहून एक गाडी डहाणू सोडा.
त्यांच्यासाठी बस आगारांमधून बसची व्यवस्था करण्यात आल्याचं खासदार हेमंत सावरा यांनी सांगितलं. खासदार हेमंत सावरा यांनी काही वेळापूर्वी पालघर रेल्वे स्थानकावर दाखल होत प्रवासी आणि रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली आणि त्यानंतर पालघर जिल्ह्यातील रेल्वे स्थानकाजवळ बस आगारांमधून बस सोडण्याचे निर्देश देखील खासदारांनी दिले. तसेच प्रवाशांनी संयम राखावा असे आवाहन देखील खासदार हेमंत सावरा यांनी यावेळी केले.
साधारणतः 1.5-2 तासापूर्वी मला फोन आला, पालघर स्टेशनच्या नॉर्थ एंडला ओव्हरहेड वायर तुटल्यानंतर रेल्वे सेवा ठप्प झालेली आहे. मला लागलीच फोन आल्यानंतर मी लगेचच स्टेशनवर आलो, सर्व प्रवाशांशी चर्चा केली, स्टेशन मास्टरशी चर्चा केली आणि लक्षात आलं की जे प्रवासी इथे ताटकळत उभे आहेत त्यांना लागलीच प्रवासाची सोय केली पाहिजे, म्हणून पालघर, बोईसर आणि सफाळा या तिन्ही डेपोतून बसेस अरेंज करण्यासाठी आम्ही डेपो मॅनेजरशी बोललो आणि त्यानंतर पालघर डेपोमधून 6 बसेस, सफाळेतून 2 बसेस आणि बोईसरमधून या बसेसचे अरेंजमेंट झालेले आहे. त्यामुळे जे जे प्रवासी या तिन्ही स्टेशनकडे जाणार होते ते या बसेसमधून गेलेले आहेत. डहाणू आणि विरारकडे सुद्धा बस अरेंज करण्याच्या आम्ही प्रयत्नात आहोत आणि त्यामुळे साधारणतः एका तासाभरात ही रेल्वे सेवा सुरळीत होऊ शकेल, कारण इंजिनियर आलेले आहेत, लोको गाडी आलेले आहेत, त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे माझं आवाहन आहे की सर्व प्रवाशांनी थोडं संयम राखावा आणि एक तासाभरात ही रेल्वे सेवा पूर्ण सुरळीत होऊ शकेल आणि त्यामुळे त्यांनी थोडंसं कोऑपरेट करावं असं त्यांना आम्ही आवाहन करतो.